राजकारणाचं कवर असतं, कवच असतं, संरक्षण असतं. आणि म्हणून तुम्हाला अनेक वर्ष जोपर्यंत लोकप्रतिनिधित्व आपल्याकडे होतं ते कवर होतं. आता अलीकडच्या कालखंडात कसं चाललंय हे तुम्ही मुद्दाम तपासलं पाहिजे बरं का. तुम्ही विचार केला पाहिजे. काय तुम्ही तुमच्या कामात आहे आणि आम्ही मात्र तोंड देतोय, रोज अँटिसिपेटरी बेल घेतोय, खोट्या केसेस चाललेले आहे, अडचणी उभ्या करायचा कार्यक्रम चाललेला आहे. ज्यांना नवं पाणी मिळालं आता निळवंड्याचं ते विसरून गेलेत, ते पाणी कोणामुळे आलेत, वेगळे जेलदूत उभे राहायला सुरुवात झाली. तुम्हाला काही गोष्टी विचार केला पाहिजे. कदाचित तुम्ही समजाल की काय फरक पडतो आपल्याला, कुणी झालं असेल राजकारणात काय, अरे परंतु कोणतं सरकार आलं कोण आमदार झालं काय फरक पडला? अरे फरक पडतो. आज कदाचित कोणाला त्रास होत असेल आणि तुम्ही म्हणाल त्याला त्रास होतोय, आपल्याला काय होतं, एक दिवस तुम्हाला त्रास होईल ना तर वाचवायला कोणी राहणार नाही, लक्षात ठेवा. तुरुंगात जायची पाळी येऊ नये म्हणून खोट्या केसेसमध्ये अँटिसिपेटरी बेल किती घेतोय आपण, काय आकडा आहे त्याचा. रोज कोर्टामध्ये माणसं, रोज खोट्या केसेस आहे, रोज तीनशे त्रेपन्न आहे, तीनशे सात आहे, ज्यांचा संबंध आहे त्याला गुंतवायचा कार्यक्रम त्याच्यात चाललेला आहे. तुम्हाला जशी अर्थव्यवस्था आपल्याला चांगली करायची, व्यवसाय चांगला करायचा, शेती चांगली करायची, तशी समाज व्यवस्था सुद्धा जर चांगली ठेवायची असेल तर तुम्हाला जागृत राहावं लागेल. हे तुम्हाला सांगतो, जागृत राहावं लागेल, नाहीतर खरं नाही तुमचं, हे सांगतो तुम्हाला, खरं नाही तुम्हाला सांगतो. प्रत्येकात प्रत्येक गोष्टीत अडचण होऊ शकते हे लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून मी जास्त काही सांगत नाही, परंतु आपल्या सगळ्यांना दूध संघ जपण्याचं काम, सहकार जपण्याचं काम हे करावं लागणार आहे. सहकार जपला, सहकार जगला तर आपण जगू असं आहे, अशी परिस्थिती तर अर्थव्यवस्था जगेल हे लक्षात ठेवा. बाजारपेठेने सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे संगमनेरच्या, अरे सहकार आहे, ही सगळी धडपड आमची आहे. कुठं आम्ही ऊस पिकवतो, साखर कारखाना चालवतो, दूध तयार करतो, दूध संघ चालवतो, कुठेतरी शेती करतो, भाजीपाला पिकवतो, कुठं फळबागा पिकवतो, कुठं अंडे कोंबड्या करतो, म्हणून बाजारपेठ भरलेली विसरून जाऊ नका. शेवटी सगळ्यांचा पाया हा शेतकरी, दूध उत्पादक आपण आहोत हे विसरू नका. अर्थव्यवस्थेचा त्याला जपण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करावं लागणार. पूर्वी वाट काय जेव्हा बरं चालतं ना तेव्हा प्रत्येकाला वाटतं काय आपल्याला फरक पडतो, अरे फरक पडतो पण उशिरा लक्षात येईल ना, त्यावेळेस तुमच्या तुम्हाला वेळ, तुमची वेळ संधी सुद्धा दुरुस्तीची राहणार नाही, लक्षात ठेवा. आपण काय केलंय काय नाही याचा त्याचा विचार जरा आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे, हे सुद्धा स्पष्टपणे मी सांगतो, स्पष्टपणे सांगतो. आता चेअरमन यांनी शब्द दिलायच का दिवाळी गोड करील, चांगली गोड करा, आमचं काही म्हणणं नाही.
मागच्या वेळेस रुपये एवढा काय आहे, एक लक्षात, तुमच्या निर्णय योजना तुमच्याकरता राबवायच्या, त्याच्याकरता खर्च करायचा आणि परत रिबीट चांगलं द्यायचं. तुम्ही दूध सोसायटी चालवता त्यावेळेस तुम्ही जर दूध उत्पादकाला पूर्णपणे भाव दिला, सगळ्या योजना तुम्ही राबवल्या, अनामत कापली नाही आणि त्या रिबीटवर म्हणजे असं आहे ना, परंतु तरी दूध संघ आपण इतक्या चांगल्या रीतीने चालवलाय. दिवाळी तुमची गोड केली जाईल याची ग्वाही या निमित्तानं मी देतो आणि माझ्या दोन.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.